कर्जत विधानसभेतील जनता विरोधकांना त्यांची जागा दाखवून घरी बसवितील. संदेश पाटील. देवन्हावे ग्रामपंचायत हद्दीतील दहेली येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन. कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकासात्मक कार्यावर विश्वास ठेवत खालापूर तालुक्यातील देवन्हावे ग्रामपंचायत हद्दीतील दहेली येथील अनेक ग्रामस्थांनी एकत्र येऊन शिवसेना, युवासेना व महिला आघाडीच्या शाखेचे उद्घाटन खालापूर शिवसेनेचे तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, आदिवासी सेलचे कर्जत विधानसभा प्रमुख गणेश केवारी, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या हस्ते व अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थित पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी सांगितले की आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांवर कर्जत विधानसभा मतदारसंघातील जनता प्रचंड खुश असून यावेळी 2024च्या निवडणुकीत पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून देतील तर विरोधकांना त्यांची जागा दाखवून घरी बसवितील हा विश्वास आज सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा या मतदारसंघात फडकणार हा आत्मविश्वास आम्हा सर्वांमध्ये निर्माण झाला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, संतोष खाडे, भगवान लाले, सतीश पाटील, मच्छिंद्र टेळके, भरत पाटील, रोहित म्हात्रे, विजय खताळे, श्रीकांत भिलारे, मारुती टेकळे, मारुती पाटील, प्रथमेश टेकले, संदेश दाभणे, स्वप्नाली सतीश पाटील, रिद्धी मच्छिंद्र टेकले, योगिनी रमेश जाधव, अंजली संजय जाधव, अस्मिता अनंत पाटील यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.